आवाजाच्या दुनियेचा जादूगार अमीन सयानी यांच्या आवाजाचं गारूड आजही प्रेक्षकांच्या मनात आहे. एक काळ असा होता ज्या काळी सकाळी गजर लावण्यासाठी मोबाईल नव्हते तर radio होता. आकाशवाणीची साथ महत्त्वाची होती. मॅचची कॉमेंट्री असो किंवा हिंदी Marathi गाणं असोत, अगदी ब्रेकिंग न्यूजही आकाशवाणीवर कळायच्या. हा काळ होता भारतात दूरदर्शन येण्यापूर्वीचा काळ. सध्याच्या iPad, mobile, M P three प्लेयरच्या काळात सीडीही संप आणि कॅसेट्सही इतिहास जमा झाल्या. पण radio संपला नाही. त्याला चकचकीत रूप मिळालं आणि नवीन स्टेशन्सही. मात्र अमीन सयानींची बिनाका गीतमाला आजही लोकांच्या स्मरणात आहे. रामानंद सागर यांचं रामायण आणि बी आर चोप्रांचं महाभारत ज्यांनी ज्यांनी पाहिलं आहे त्यांना राम म्हटलं की डोळ्यासमोर अरुण गोविल येतो. कृष्ण म्हटलं की नितीश भारद्वाज. कारण ही पात्र मनावर तशीच ठसली गेली आहेत किंवा कोरली गेली आहेत. तसंच बिनाका गीतमाला म्हटलं की अमीन सयानी हे नाव आपोआप येतं. नमस्कार भाइयों और बहनों, मैं आपका दोस्त अमीन सयानी बोल रहा हूँ. एकोणीसशे बावन्न ते एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी या छत्तीस वर्षाच्या कालावधीत अमीन सयानी नावाच्या माणसाने आकाशवाणी ऐकणाऱ्या श्रोत्यांच्या मनावर अधिराज्य केलं. रेडिओवर अवलंबून असलेला एकही माणूस नसेल ज्याला बिनाका गीतमाला आणि अमीन सयानी माहीत नसतील. माझ्याही घरात radio होता. त्यावर स्टेशन ॲडजस्ट करून बिनाका गीतमाला लागायचं. ते स्वर अजूनही कानात आहेत, अगदी तसेच. तीन डिसेंबर एकोणीसशे बावन्न हाच तो दिवस होता ज्या दिवशी बिनाका गीतमालाचं पहिलं प्रक्षेपण झालं होतं. या कार्यक्रमाला जेव्हा एक वर्ष झालं तेव्हा अमीन सयानींच्या ऑफिसमध्ये पासष्ट हजार पत्र आली होती. या कार्यक्रमात सुरुवातीला सात गाणी प्रक्षेपित केली जायची. त्यानंतर सोळा झाली. बिनाका गीतमालेची सिग्नेचर ट्यूनही लोकांना तोपर्यंत पाठ झाली होती. ही ट्यून संगीतबद्ध केली होती ओ पी नय्यर यांनी. अमीन सयानी दिवसातले बारा तास काम करायचे. त्यांच्या मुलाने एका मुलाखतीत सांगितलं होतं की मला चांगलं आठवतंय, रविवार असेल तरच माझी पप्पांशी भेट व्हायची. ते कायम त्यांच्या स्टुडिओत काम करत असत. त्यांच्या मनात बुधवारी प्रसारित होणाऱ्या बिनाका गीतमालेत आपण काय वेगळं करू शकतो हा विचार असायचा. गीतमालेच्या कार्यक्रमात त्यांच्यासह काम करणारे सहकारी पियुष मेहता यांनीही सांगितलं होतं की अमीन सयानी यांच्या आवाजाची छाप लोकांच्या मनावर अधिराज्य करू लागली आहे. कारण लोकांना अमीन सयानी हे नाव फक्त निवेदक नाही तर त्यांचे मित्र वाटतं. असाही काळ होता जेव्हा देशभरातले चाहते दर बुधवारी सहा वाजण्याची वाट बघत बसायचे. सुरुवातीची दोन दशकं बिनाका गीतमालेत नौशाद अली, सी रामचंद्र, हेमंत कुमार, रोशन आणि मदन मोहन यांची संगीतबद्ध केलेली गाणी असायची. नंतर या गाण्याची जागा Shankar Jaikishan, O P Nayyar, S D Burman यांनी घेतली. तर लक्ष्मीकांत प्यारेलाल, कल्याणजी आनंदजी आणि आर डी बर्मन यांची गाणीही बिनाकाचा भाग बनली. भाइयों और बहनो, मैं आपका दोस्त अमीन सयानी बोल रहा हूँ असं म्हणत अमीन सयानी कार्यक्रमाची सुरुवात करायचे. त्यांचा शांत आणि सुमधुर आवाज श्रोत्यांच्या मनाला भिडायचा. रेडिओवर आपल्या आवडीचं गाणं ऐकण्यासाठी त्या काळात लोक पत्रातून तशी शिफारस करत असत. बेचाळीस वर्ष अमीन सयानी यांची बिनाका गीतमाला सुरू होती. हळूहळू त्यातला लोकांचा रस कमी होत गेला. मनोरंजनाची टी व्हीसारखी साधनं आली आणि त्यामुळे हा कार्यक्रम बंद करण्यात आला. मात्र अमीन सयानींच्या आवाजाचं गारूड कायम राहिलं. अनेकांनी त्यांची कॉपी करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांच्यासारखे तेच होते हे वारंवार अधोरेखित झालं.
एका मुलाखतीत अमीन सयानींनी सांगितलं होतं, माझ्या भाषेवर अनेक वादळाचे संस्कार आहेत. मी अशा घरात जन्माला आलो जिथे विविध भाषा बोलल्या जातात. माझ्या वडिलांनी फारशी भाषा शिकली होती, तर माझी आई गुजराती, हिंदी आणि इंग्रजीत संवाद साधायची. मी लहानपणी गुजरातीत बोलत असे कारण माझी आई महात्मा गांधींची शिष्य होती. हिंदी आणि उर्दू भाषा बोलायची आहे हे जेव्हा मला समजलं तेव्हा काहीसं घाबरलो होतो. खूप विचार करून मी स्वतःला या सगळ्यासाठी तयार केलं. हळूहळू प्रेक्षकांशी संवाद साधताना मी भाषा सुधारू लागलो. असे हे अमीन सयानी नंतर रेडिओचे किंग झाले होते. आज त्यांची प्राणज्योत मालवली. मात्र आयुष्य समृद्ध करणारी भेट हा अवलिया आपल्याला न मागता देऊन गेलाय यात शंकाच नाही. अमीन सयानी यांना भावपूर्ण श्रद्धांजली.